ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय 15. भगवान श्री विष्णूंना गरुडाने विचारले, हे भगवान, धार्मिक सत्प्रवृत्तीचे लोक स्वर्गलोकाचा उपभोग घेऊन पुन्हा उत्तम कुळात जन्म घेतात. हे धर्मात्मा लोक जन्म घेताना मातेच्या गर्भात कोणता विचार करतात याविषयी मला सांगावे. भगवान विष्णू म्हणाले, गरुडा, तू छान प्रश्न विचारलास. हा अत्यंत गोपनीय विषय आहे. याबद्दल मी तुला सांगतो, ऐक. शरीराच्या पारमार्थिक रूपाविषयी सांगतो ते आधी ऐक. माणसाचे शरीर ब्रह्मांडाच्या गुणांनी संपन्न आहे. योगी लोकांनी धारण करण्यायोग्य आहे. षटचक्राचे चिंतन करीत ब्रह्मरंध्रात चिदानंद रूपाचे ध्यान करणारे पुण्यवान लोक श्रीमंत घरात जन्म घेतात. मासिक स्राव चालू असलेल्या स्त्रीचे 4 दिवस तिच्या पतीचे टळावे. चौथ्या दिवशी ती स्नान करून शुद्ध झाल्यावर ती देवपूजा व्रत करू शकते. पण सातव्या दिवसापर्यंत शरीरात मलिनपणाचा अंश असतो. आठव्या दिवशी गर्भधारण झाले तर पुत्रच होतो. मात्र विषम म्हणजे 9-11 दिवशी गर्भधारण झाले तर मुलगी होते. त्यासाठी मासिक स्राव सुरू झाल्यापासून 7 दिवस वर्ज्य करून पती पत्नीने समागम केल्यास पुत्र प्राप्त होतो. 14व्या दिवशी समागम केल्यास खात्रीने गर्भ राहतो. पुरुष धर्मात्मा असेल तर तो गुणवान व भाग्यशाली पुत्र जन्माला घालतो. पुरुष धर्मात्मा असेल तो गुणवान व भाग्यशाली पुत्र जन्माला घालतो. या प्रकारच्या पुत्रोत्पन्नकारक रात्री कधीही असाधारण पुत्र जन्माला घालतात. पाचव्या दिवशी स्त्रियांनी मधुर भोजन करावे. कडू, खारट, तिखट, मसालेदार भोजन टाळावे. बीज अमृतासमान असते. गर्भात चांगले बीज रुजले तरच चांगली फळ मिळते. पुरुषाने समागमाच्या रात्री पान खाऊन फूल आणि चंदन लावून शुद्ध वस्त्रे ल्यावीत. मनात शुद्ध विचार व धार्मिक वृत्ती धारण करून उत्तम शय्येवर झोपावे व गर्भाधानाच्या वेळी अत्युत्तम विचार व वृत्ती प्रसन्न ठेवावी. ज्या प्रकारचे चित्त असेल त्याच स्वभावाचा जीव गर्भात प्रवेश करतो. तीर्थ चैतन्यरूपी बीज धारण करते. कामचित्त आणि शुक्र एक झाले की स्त्रीच्या गर्भाशयात पुरुषाचे वीर्यस्खलन होऊन शुक्र व रक्ताच्या संयोगाने पिंड निर्माण होतो. गर्भात सुकृतपुत्राची संपूर्ण पुंसवत क्रिया होते. जो पुण्यात्मा आहे तो उच्चीचे ग्रह घेऊन जन्माला येतो. जसजसा वाढत जातो तसतसा शिस्तीत वागून उत्तम विद्या संपादन करतो.
सज्जनांच्या संगतीत वाढतो. पूर्वजन्मी केलेल्या तप, तीर्थयात्रा यांच्या महापुण्यफलाने उत्तम पत्नीचे सुख प्राप्त करतो. आत्मा, परमात्मा, ब्रह्म यांचे उचित चिंतन करतो. पृथ्वी, जल, अग्नी, पवन व पंचगुण भूमीपासून प्राप्त होतात. लाळ, मूत्र, वीर्य, मज्जा व रक्त हे पाच गुण जलापासून बनतात. क्षुधा, तृषा, आळस, निद्रा व क्रांती हे पाच गुण तेजाचे आहेत. पळणे, उड्या मारणे, गोळा करणे, पसरणे, हालचाल करणे हे वायूचे गुण आहेत. शब्द, चिंता, शून्यता, मोह, संदेह हे पाच गुण आकाशतत्व निर्माण करते. मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त ही संबोधित अंतःकरणाची आहेत. पूर्वजन्मातील कर्मानुसार मन, अहंकार, बुद्धी व चित्त प्राप्त होतात. नाक, डोळे, जीभ, कान, त्वचा ही ज्ञान इंद्रिये आहेत. वाक्, पाणी, पाद, गुदा, लिंग ही कर्म इंद्रिये आहेत. सूर्य, अश्विनीकुमार, वायू, दिशा, प्रचेता, वह्नी, इंद्र, उपेंद्र आणि मित्र हे ज्ञान इंद्रिय व कर्म इंद्रियांचे देव आहेत. इडा, पिंगला, सुषुम्ना, गांधारी, गजजिव्हा, पुषा, यशस्विनी, अलंबुषा आणि शंखिनी अशा 10 नाड्या शरीरात असतात. प्राण, अपान, समान, उदान, व्यान, नाग, कूर्म, कृफल, देवदत्त आणि धनंजय असे 10 वायू शरीरात असतात. शरीरात हृदयात प्राण, गुदेत अपान, नाभिमंडलात समान कंडू देशात उदान आणि शरीरात व्यान स्थित आहे. ढेकरीला नाग म्हटले जाते. उमलण्याला कूर्म वायू म्हणतात. कृकल वायू क्षुधा निर्माण करतो. विजृंभणापासून देवदत्त नावाचा वायू आहे. धनंजय हा सर्वव्यापी वायू आहे, जो मृत्यूलाही सोडत नाही. वनस्पती अन्नापासून शक्ती मिळते. व्यान वायू अन्नरस सर्व नाड्यात पोहोचतो. पोटात असलेल्या आहाराचे वायूद्वारे दोन भागात विभाजन केले जाते. वायू गुदद्वारातून प्रवेश करून न पचलेले अन्न व पाणी दोन्ही वेगळे करतात. अग्नीच्या वर जल व अन्न जलाच्या वर करून प्राण स्वतःच अग्नीच्या खाली स्थिर होऊन हळूहळू वायू फुंकतो. फुंकलेल्या वायूमुळे शरीराचा अग्निरस आणि मल दोन्ही वेगळे होतात. त्यानं वायू शरीरात सगळीकडे रस पोचवतो. कान, डोळे, नाक, जीभ, दात, बेंबी, नख, लिंग, गुदद्वार, शिरा, वपू व रोम या 12 मलस्थान म्हणून ज्ञात असलेल्या द्वारातून वेगळे केलेले मल बाहेर काढतो. या प्रकारे हे सर्व वायू अत्यंत गुंतागुंतीचे आपापले कार्य करत असतात.
नरदेहाची दोन रूपे आहेत, एक व्यावहारिक व दुसरे पारमार्थिक. व्यावहारिक शरीरावर 3.5 कोटी रोम, 7 लाख केस, 20 नखे, 32 दात, 1000 पळे मांस, 100 पळे रक्त, 10 पळे मेद, 70 पळे त्वचा, 12 पळे मज्जा, 3 पळे महारक्त, शुक्र, 2 कुडव 14 मुठी, 1 कुडव शोषित 360 हाडे, कोट्यावधी शिरा, 50 पळे पित्त, 25 पळे कफ आहे. शरीर प्रकृतीतील बदलानुसार निर्माण होणाऱ्या मलाचे नियमित प्रमाण आहे असे हे अद्भुत व्यावहारिक शरीर आहे. ज्याला पारमार्थिक शरीर म्हटले जाते त्यात सर्व भुवन, पर्वत, द्वीप, सागर, आदित्य आहेत. पारमार्थिक देहात 6 चक्र आहेत व ते ब्रह्मांडातले गुण धारण करतात व योगीजनांच्या अवधानात व धर्मचिंतनात येतात व त्यांना विराट रूप प्राप्त करून देतात. विराट रूपात पायाखाली तळ, पायांवर वितळ, गुडघ्यात मुसळ व गुहेंद्रियांच्या जोडस्थानाला महांतळ मानले जाते. गुप्तेंद्रियांच्या मुळात तळातळ, गुह्य भागात रसावळ आणि कटिस्थानी पाताळ मानले गेले आहे. हे 7 लोक आहेत. बेंबीत भूलोक, त्यावर भुवर्लोक, हृदयात स्वर्लोक, कंठात महर्लोक, मुखात जनलोक, कपाळात तपलोक, ब्रह्मरंध्रात सत्यलोक अशी 14 भुवने आहेत. त्रिलोकात मेरू स्थित आहे. खाली कोनात मंदराचल, दक्षिण कोनात कैलास व वायव्य कोनात हिमाचल आहे. त्यावर निषद पर्वत, दक्षिणेकडे गंधमादन व डाव्या बाजूला रमणाचल आहे. हाडांच्या ठिकाणी जंबूद्वीप, मज्जास्थानी शाकद्वीप, मांसस्थानी कुराद्वीप आणि शिरांमध्ये क्रौंचद्वीप, त्वचेत शाल्मलीद्वीप, रोमसमूहात गोमदद्वीप आणि नखात पुष्कर आहे. विराट पुरुषाच्या मूत्रात खारा समुद्र, दुधात दुधाचा समुद्र, श्लेष्मात मदिरासागर, मज्जेत तुपाचा समुद्र स्थित आहे. रसात रससमुद्र, रक्तात दह्याचा समुद्र, कंठात स्वादिष्ट जल आहे. नादचक्रात सूर्य, बिंदुचक्रात चंद्र, नेत्रात मंगळ, हृदयात बुध स्थित आहेत. विष्णुस्थानी बेंबीच्या गोलात मरू स्थित आहे. शुक्रात शुक्र, बेंबीत शनी, मुखात राहू, वायुस्थानी केतू असे ग्रहमंडल विराट शरीरात स्थित आहे. रोज सकाळी पद्मासन घालून षटचक्रांचे चिंतन केल्याने व गुरुपदेशाने सांगितलेला जप मनातल्या मनात केल्याने सर्व पापे नष्ट होतात व मोक्ष मिळतो.
मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूरक, अनाहत, विशुद्ध व आज्ञा ही सहा षटचक्रे आहेत. लिंगस्थानी मूलाधार मानून क्रमशः नाभी, हृदय, कंठ, भुवईमध्य आणि ब्रह्मरंध्रात बाकीच्या चक्राचे चिंतन करावे. व, श, श, स ही अग्निसमान वर्णमाला मूलाधार चक्र, सूर्यसमान न, भ, म, थ, र, ल वर्णमाला स्वाधिष्ठान चक्र, ड, ढ, न, त, थ, ध, न, प, फ ही 10 अक्षरांची वर्णमाला मणिपूर चक्र, सुवर्णसमान क, ख, ग, घ, ड, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ या 12 वर्णांचे अनाहत चक्र. चंद्रकिरणाप्रमाणे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा हे विशुद्ध 16 स्वरांनी युक्त आज्ञाचक्र आहे. त्यावर 1000 दलाचे सत्य, आनंदमय, शिवमय, ज्योतिर्मय आणि शाश्वत कमल आहे. गणेश, ब्रह्मा, विष्णू, शिव, जीव गुरुचे चक्र असते. हंस या लाल दोन अक्षरी परब्रह्मचक्राचे चिंतन करावे. आपण 24 तासात 21,600 पेक्षा जास्त वेळा श्वासोच्छवास करतो. तो हकाराने बाहेर पडतो आणि सकाराने आत प्रवेश करतो. गुरुचा उपदेश व त्याचे मार्गदर्शन असेल तरच जप, तप या योगिक क्रियेच्या पालनाचा मार्ग अनुसरावा. अन्यथा त्याचे इच्छित फल प्राप्त होत नाही व योगभ्रष्ट होण्याचा संभव असतो. सर्वसाधारणपणे देहाचा अभिमान असणाऱ्यांना अंतर्मुख वृत्ती धारण करता येत नाही. त्यांनी माझी सरळ भक्ती करावी. भक्तीशिवाय मोक्ष प्राप्त होत नाही. पंधरावा अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय.